आपण पाहत आहात की या ठिकाणी हे नारळाचे झाड आहेत, परंतु नारळाच्या झाडाला कधीही फांदी येत नाही किंवा एका बुडावर दोन नारळाचे झाड नसतात, हे आपल्याला सर्वाला माहीत आहे. परंतु ह्या ठिकाणी अशा एक प्रकारचं झाड आहे की एकाच नारळाच्या झाडावर दोन नारळ आहेत, असे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहात की या ठिकाणी हे एक नारळ आहे. हेच ते नारळाचं झाड आहे की ज्या झाडाला, नारळाच्या झाडाला एका बुडावर दोन झाड आहेत किंवा दोन फांद्या म्हणलं तरी चालतंय. या झाडावर आपण पाहत आहात की ह्या नारळाच्या झाडावर ही अशा प्रकारच्या दोन फांद्या आहेत आणि हे नारळाचे झाड आपण पाहत आहात की वरपर्यंत हे झाड पाहत आहात. या झाडावर दोन नारळाचे फांद्या आहेत, मात्र बुड हे एकच आहे. हे आपण पाहत आहात की या ठिकाणी हे नारळाचे झाड.